जर तुम्ही तुमच्या कुंडलीत राहू आणि केतूच्या दोषामुळे त्रस्त असाल तर नवरात्रीमध्ये 9 दिवस शिवलिंगाला लवंग अर्पण करा. असे केल्याने राहू केतूचे वाईट प्रभाव दूर होतील. हे दोन्ही ग्रह शांत असतील तर जर तुमचे काम यशस्वी होत नसेल तर चैत्र नवरात्रीमध्ये जेव्हा तुम्ही पूजेच्या वेळी आरती करता तेव्हा आरतीच्या दिव्यामध्ये किंवा कापूरसोबत 2 लवंगा टाका. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि काम यशस्वी होईल. शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर चैत्र नवरात्रीत हनुमानजींना लाडू अर्पण करा. 7 वेळा बजरंग बाण म्हणा आणि कापुरामध्ये 5 लवंगा जाळून टाका. त्या राखीने तिलक लावून घराबाहेर जावे. आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी लाल कपड्यात पिवळ्या कवड्या आणि लवंग बांधा. पैशाच्या ठिकाणी ठेवा. याशिवाय पिवळ्या कपड्यात 2 लवंगा बांधून तिजोरीत ठेवा. गरिबी दूर होईल. कामात यश मिळवण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये तेलाच्या दिव्याने हनुमानजींची आरती करा. त्यात 2 लवंगा टाका. तुम्ही चमेली किंवा मोहरीचे तेल वापरू शकता. चैत्र नवरात्रीमध्ये दररोज लवंगाची जोडी घेऊन डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा प्रहार करा. यानंतर दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही घरी ठेवलेल्या अग्नीत अर्पण करू शकता. या उपायाने करिअर आणि व्यवसायात प्रगतीचा मार्ग खुला होईल. ज्या कुटुंबात सदस्याला दृष्टीदोष असतो अशा परिस्थितीत चैत्र नवरात्रीच्या वेळी बळी किंवा मुलाकडून लवंग काढून टाका आणि त्या चौर रस्त्यावर फेकून द्या. फेकल्यानंतर मागे वळून पाहू नये हे लक्षात ठेवा. या उपायाने दृष्टीचे दोष लवकर दूर होतात. वैवाहिक जीवनासाठी चैत्र नवरात्रीच्या अष्टमी तिथीला लवंगा लाल कपड्यात बांधून मा दुर्गा मंदिरात ठेवा. तसेच माता गौरीला गुलाबाच्या फुलांसह लवंगा अर्पण करा आणि तिची पूजा करा. आता हे गुलाब तुमच्या खोलीत ठेवा आणि चहामध्ये लवंगा घाला आणि पतीपत्नी तो चहा प्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आपण जर गणेशाची मूर्ती, फोटो जर कोणाला गिफ्टमध्ये दिले तर आपल्या घरातील संपदा टिकत नाही. 1 रुपया कमावला जातो आणि 1000 रुपये खर्च होईल. घरात प्रत्येक ठिकाणी गणेशाची मूर्ती, फोटो लावली जात नाही. तिथे पूजन केले जाते त्या ठिकाणी लावावी. जिथे स्मरण केले जाते तिथे लावावे. ज्यांच्या घरात संपत्तीची कमी असते, आजार जास्त वाढत असेल, खूप कष्टामध्ये असेल तर कोणतेच काम होत नसेल तर शिवलिंगावर जिथे गणेशाचे स्थान आहे त्यावर 5 शमीपत्र समर्पित करावे आणि भगवान शंकरावर 3 शमीपत्र समर्पित करावे.
एक शमीपत्र जात्या वेळेस शिवमंदिराच्या डाव्या बाजूने ठेवावे. तिथेच डाव्या बाजूने एक तुपाचा दिवा शमीपत्रापाशी लावावा. केवळ गणेश चतुर्थीपासून नंतर नंतर चतुर्थीपर्यंत. गणेश पुराणात सांगण्यात येते की भगवान गणेशाचे मोर ध्वज नावाचे स्मारक करून शमीपत्र समर्पित केले जाते. त्यांच्या घरातून कधीच रिद्धिसिद्धी जात नाही, वैभव प्रतिष्ठा जात नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.